बजाजनगरात भाजप उद्योग आघाडीचे जिल्हा अध्यक्ष निलेश सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली अनेक मातब्बर पदाधिकाऱ्यांसह सुमारे 500 कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात नुकताच जाहीर प्रवेश केला. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड तसेच उद्योग आघाडीचे प्रदेश अध्यक्ष प्रमोद वाकोदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला.
लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांच्या तयारीत सर्वच पक्ष असल्याचे चित्र असताना बजाजनगरात काँग्रेस पक्षातील अनेक वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह शिवसेनेतील अनेक कार्यकर्त्यांनी भाजप उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष निलेश सोनवणे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत भाजपात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख रमेश शेळके, भाऊसाहेब दमागडे, विजय गायकवाड यांच्यासह बजाजनगर काँग्रेस सचिव चंद्रकांत जाधव, चंदन दाभाडे, जितेंद्र जाधव, गणेश गायके, शिवाजी कदम यांच्यासह सुमारे 200 महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते असे सुमारे 500 कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला. यावेळी भाजपा उद्योग आघाडीचे उपाध्यक्ष सुधीर नाईक, अनुसूचित जाती प्रदेश प्रभारी राजू शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र अवतारे, वसंत प्रधान, विष्णुपंत खेडकर, यमराज गिरे, चंद्रशेखर झाडे, संदीप नरवडे, बबन गुंजकर, ग्रामपंचायत सदस्य संभाजी चौधरी, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष आकाश पवार, महिला आघाडीच्या सुनीता अहिरे, अंजली देशमुख, अंजली गिरे, सुनीता राठोड यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यावेळी उपस्थित होते. Chandrakant Chabukswar, AIN News, Waluj.